ऑल कोकण मेमन असोसिएशनच्या वतीने करिअर मार्गदर्शन कार्यक्रम दिनांक 4 जून 2025 रोजी मुमताज banquet hall, Enron bypass road, Chiplun येथे आयोजित करण्यात आला आहे. अनलॉकिंग पोटेन्शियल, एम्पॉवरिंग पॅरेंट्स या संकल्पनेवर आधारित हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे नामवंत शिक्षणतज्ज्ञ व 17 शैक्षणिक पुस्तकांचे लेखक डॉक्टर मुबारक कापडी यांचे मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशनचे अध्यक्ष इक्बाल मेमन ऑफिसर, तसेच सेक्रेटरी अझीज मच्छीवाला, जॉईंट सेक्रेटरी युसुफ मलकानी व चेअरमन इम्रान फ्रूटवाला हे उपस्थित राहणार आहेत. बदलत्या सामाजिक परिस्थितीत पालकांची जबाबदारी, यशस्वी पालक कसे व्हावे, सोशल मीडियाच्या व्यसनापासून मुलांचे संरक्षण कसे करावे, सरासरी मंदगती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपाय आदी विषयांवर मार्गदर्शन होणार आहे. तरी चिपळूण तालुक्यातील 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्या पालकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.